भारतीय संस्कृतीतील सण उत्सवांना रंगत आणणाऱ्या दिवाळी पहाट या पारंपरिक उपक्रमाला यंदाही भव्य स्वरूप लाभले. भारतीय जनता पार्टी विचुंबे आणि शारदा संगीत स्टार मैफिल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दिवाळी पहाट दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे आयोजन बुधवारी विठ्ठल रखुमाई मंदिरासमोर विचुंबे ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष उत्साहाचे स्वरूप प्राप्त झाले. कार्यक्रमाचे उद्घाटन पारंपरिक पद्धतीने दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या दिवाळी पहाट कार्यक्रमात स्वरांची मैफिल रंगली. सुमधुर गायनाने उपस्थित प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. कलाकारांनी सादर केलेल्या भजने, अभंग आणि मराठी चित्रपट गीतांनी वातावरण उत्साहवर्धक बनवले. शारदा संगीत स्टार मैफिल संस्थेच्या गायक वादकांनी उत्कृष्ट सादरीकरण करून प्रेक्षकांची दाद मिळवली. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, सरपंच प्रमोद भिंगारकर, उपसरपंच स्वाती पाटील, ग्रामपंचायत सदस्य अनिल भोईर, बी डी शेठ पाटील, अप्पा गायकवाड, प्रगती गोंधळी, श्रावणी भोईर, विभूती सुरते, आरती गायकवाड, माजी सरपंच बळीराम शेठ पाटील, माजी उपसरपंच भाई रवींद्र भोईर, किशोर सुरते, अविनाश गायकवाड, गुरुनाथ म्हात्रे, यतीन पाटील, जनार्दन पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दिवाळी पहाट उपक्रमामुळे गावात आनंदाचे, ऐक्याचे आणि सांस्कृतिक अभिमानाचे वातावरण निर्माण झाले.
सगळ्यात आधी आज बलिप्रतिपदा, विक्रम संवत्सर नवीन वर्षाची आज सुरुवात होते आहे. मी या नव्या वर्षाच्या आणि या दिवाळी सणाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर या वर्षीची दिवाळी ही ऑक्टोबर महिन्यामध्ये आली. सगळेच सण लवकर आले, ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळी आली. काल रात्री पाऊस पडलाय दिवाळीत आणि सकाळी आपण या उन्हाचा आनंद झेलतोय का, उन्हाचा अनुभव करत आहोत. मी दिलीप म्हात्रेजी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांची दिलगिरी व्यक्त करेन, कारण काल आमचं ठरलं की नऊ साडेनऊ पर्यंत कार्यक्रम चालणार आहे. म्हटलं मी येतो नऊ वाजेपर्यंत, पण असा थेट सूर्य हा सगळ्या कलाकारांच्या वरती पडत होता आणि याही स्थितीमध्ये त्यांनी अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्यांना या ठिकाणी आपण सर्वच जण मनापासून धन्यवाद देऊया.